शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत आता 8 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये आता काही ठोस निर्णय होणार की पुन्हा पुढची तारीख मिळणार याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान कालच uddhav thackeray यांनी सुनावणीसाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांना साकडं घातलेलं होतं आणि त्यानंतर आता लगेच सुनावणीची तारीख आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आता 8 ऑक्टोबरच्या या दिवसाकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांना कालच uddhav thackeray यांनी एका भाषणामधून साकडं घातलेलं होतं आणि सुनावणीची तारीख आता लगेचच आज पुन्हा डिक्लेअर झाली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची राजकीय वर्तुळातून. 8 ऑक्टोबरला शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी आहे आणि या सुनावणीमध्ये काही ठोस निर्णय होतो आहे का पक्षाच्या चिन्हाबाबत आणि नावाबाबत की पुन्हा पुढची तारीख मिळतीये हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर शिवसेनेची सुनावणी गेल्या 3 वर्षांपासून रखडलेली आणि त्यामुळे शिवसेनेची सुनावणी ही तातडीनं घ्यावी अशी विनंती uddhav thackeray यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना केली आहे. 3 वर्षांपासून तारीख पे तारीख मिळतीये, त्यामुळे सुनावणी घेऊन न्याय देण्याची विनंती ठाकरेंनी केली आहे. न्याय दिला नाही तर लोकशाही मरेल असंही uddhav thackeray म्हणाले.
उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. 3 वर्ष झाली, 4 वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. 1 झाले, 2 झाले, 3 झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला, ही मी हात जोडून विनंती करतो आहे. हात जोडून विनंती करतोय.
या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. कृष्णात, एक महत्त्वाची बातमी आपण देतोय ती म्हणजे शिवसेना चिन्ह आणि पक्षाचं नाव या संदर्भातली सुनावणी आता 8 ऑक्टोबरला होणार असल्याचं कळतं आहे. काय नेमके या संदर्भातले तपशील मिळतात?
या अगोदर 20 तारखेला म्हणजे 20 ऑगस्ट रोजी ही सुनावणी होणार होती, परंतु आता ह्या संदर्भातली नवीन माहिती समोर येते की 8 ऑक्टोबरपर्यंत ही सुनावणी पुढे ढकलली गेलेली आहे. गेल्या जवळपास 3 वर्षापासूनचा हा न्यायालयीन लढा या दोन्ही पक्षामधला असल्यास पाहायला मिळतोय. शिवसेना चिन्ह असू दे आणि शिवसेनेचं नाव असू दे, यावरून सुरू झालेली ही खरी लढाई आता न्यायालयात शेवटच्या टप्प्यात असली तरी अंतिम न्याय जो आहे तो दोघांनाही प्रतीक्षित आहे. uddhav thackeray वारंवार या न्यायाच्या संदर्भात विचारणा करत आहेत, कधी अंतिम निर्णय जो तो आहे तो द्यावा लवकर, आणि या संदर्भात वारंवार uddhav Thackeray यांच्याकडून मागणी केली जात असताना दुसरीकडे Eknath shinde यांच्या देखील दिल्ली फेऱ्या वाढलेल्या पाहायला मिळत होत्या आणि त्या याच संदर्भात असल्याच्या देखील काही चर्चा या होत होत्या. कारण निवडणूक आयोगानं शिवसेनेचं नाव आणि चिन्ह दोन्ही हे Eknath shinde यांच्याकडे दिल्यानंतरची ही लढाई खऱ्या अर्थानं एका योग्य टप्प्यावर, योग्य वळणावर आलेली आहे, शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता काय निर्णय होतो तो 8 ऑक्टोबरला समजू शकतो.
जी खरंय. कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर.
Zee 24 Taas.